गुढीपाडवा. आज आनंदाचा सोहळा, दिस नववर्षाचा तो आला. आज आनंदाचा सोहळा, दिस नववर्षाचा तो आला. चला घरोघरी दारोदारी सजवा त्या झेंडूंच्या सोनेरी माळा. गुढी उभाराया कसा सजला कुटुंब माझा हा मराठमोळा. गुढी उभाराया कसा सजला कुटुंब माझा हा मराठमोळा. चला दारी रांगोळी काढा, सण पाडव्याचा बघ आला. कशी चुकवू ह्या सुरेल पहाटेला, हिंदू नववर्षाच्या शुभमुहूर्ताला. कशी चुकवू ह्या सुरेल पहाटेला, हिंदू नववर्षाच्या शुभमुहूर्ताला. चला वाजवू हा ढोलताशा, त्याशिवाय शोभा नाही शोभायात्रेला. गोडधोड नैवेद्याचा ताट हा सजला, सोबत नात्यांचा गोडवा आला पंगतीला. गोडधोड नैवेद्याचा ताट हा सजला, सोबत नात्यांचा गोडवा आला पंगतीला. चला चालवू पिढ्यानपिढ्यांचा हा वारसा, थोऱ्या मोठ्यांच्या आशीर्वाद संगतीला. चला चालवू पिढ्यानपिढ्यांचा हा वारसा, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद संगतीला. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. शब्द आहेत गणेश राजपुरे आणि जितेंद्र घाणेकर यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.